श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण बऱ्याच वेळेला बघतो यूट्यूबवर अनेक यूट्यूबर आहेत, ते सांगतात आम्ही यूट्यूबमधून एवढे पैसे कमवले, त्यातून एवढं हे घेतलं ते घेतलं, असं बरंच तुम्हाला दाखवत असतात. मग आपण घरी राहणाऱ्या आपण विचार करतो चला बाहेर जाऊन जॉब करण्यापेक्षा आपण सुद्धा यूट्यूबवर यावं, काहीतरी काम करावं, व्हिडिओ बनवावे आणि आपण सुद्धा पेमेंट घ्यावं, असं प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येक ताईला वाटत असतं. म्हणून तर त्या यूट्यूबवर येण्यासाठी आणि यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी खूप धडपड करत असतात. पण यूट्यूबची खरी रियालिटी काय आहे हे कोणीच बघत नाही. तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल किंवा तुमचा चॅनल अजून मॉनिटाईज झाला नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण प्रत्येक क्रिएटरची एवढी धडपड असते ना, ती धडपड फक्त कोणाला दिसत नाही. 10 मिनिटाच्या व्हिडिओसाठी अक्षरशः 10-10 तास काम करावं लागतं. ज्या वेळेला नवीन असतात ना त्यावेळेला त्यांना खूप म्हणजे खूप गोष्टींना फेस करावं लागतं. कॅमेऱ्यासमोर बोलायचं कधी धाडस नसतं, व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंगचं प्रॅक्टिस नसतं, थंबनेल नसतं. खूप म्हणजे कोणता ॲप वापरलं तर व्हिडिओ आपला एडिटिंग छान होईल, कसं थंबनेल बनवायचं यासाठी तासन तास वेळ द्यावा लागतो. त्यावेळेला कुठेतरी जाऊन एखादा व्हिडिओ बनतो आणि व्हिडिओ टाकल्यानंतर प्रत्येक क्रिएटर आज टेन्शनमध्ये आणि स्ट्रेसमध्ये जगत असतो. सगळ्यांना वाटतं की सर्व म्हणजे असेल त्यांचं म्हणजे लाईफ बरं असेल, एक 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा, एक 20 मिनिटाचा आणि टाकायचा, भरपूर त्यांना पेमेंट येते असं प्रत्येकाला वाटत असतं. पण नाही, त्याच्या पाठीमागे त्याची एवढी मेहनत आणि धडपड आणि संघर्ष असतो ना, तो ज्याचा त्यालाच माहिती असतो. एक यूट्यूबर एका दुसऱ्या यूट्यूबराला समजू शकतो, असं बघणाऱ्यांना नाही माहिती. आणि त्यात कमेंट करणारे त्यांचं तर काही विचारूच नका. त्यांना काय व्हिडिओत खटकलं किंवा काही वाटलं की लगेच धडकन कमेंट टाकून रिकामे होतात. पण त्या व्हिडिओच्या पाठीमागे त्याची किती मेहनत आहे ना हा कोणी विचार करत नाही. एवढी मेहनत करून व्हिडिओ बनवलेले असतात, रात्र रात्र जागून थंबनेल दिलेलं असतं, व्हिडिओचे एडिटिंग केलेलं असतं, व्हिडिओ टाकल्यानंतर व्हायरल होतोय का नाही याचं टेन्शन असतं. आणि यूट्यूबचा अल्गोरिदम तर कोणालाच हॅक करता आला नाही आणि त्याच्याबद्दल तर कोण प्रॉपर तर माहिती सांगू शकत नाही. ते असं अल्गोरिदम आहे ना की ज्या व्हिडिओला एवढा वेळ घालवला, एडिटिंग केलं, सगळं सगळं प्रॉपर केलं, त्या व्हिडिओला ना 100च्या पुढे सुद्धा नेत नाही. आणि जे व्हिडिओ मनात इच्छा नसताना सहज म्हणून टाकलेत ना ते 100 म्हणजे लाखात नेऊन ठेवतं. असं हे यूट्यूबचं अल्गोरिदम ते सुद्धा समजत नाही. म्हणजे नक्की यूट्यूबवर काम कसं करावं असा आज म्हणजे जे यूट्यूबमध्ये आहेत ना त्यांना प्रत्येकाला हा प्रश्न पडत असतो. कारण कितीही काम केलं आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन विषय, ट्रेंडिंग विषय, आज एक व्हिडिओ टाकला ना तर उद्या काय टाकायचा हा प्रत्येकासमोर प्रश्न उभा राहत असतो.
ट्रेंडिंग विषय आणायचे तरी कुठनं? आणि त्यात यूट्यूबच्या एवढ्या पॉलिसी येत असतात, एवढे अपडेट येत असतात ना की त्या प्रत्येकाला सामोरं जावं लागतं. कधी अपडेट येईल, कोणता मेल येईल, कोणतं काय येईल ना हे सांगू शकत नाही. म्हणजे सारखं एक मनात धाकधूक धाकधूक राहिलेली असते. ते व्हाईट स्टुडिओ ओपन करायचं म्हटलं ना किंवा मोबाईल हातात घ्यायचं, नेट ऑन केलं ना की टेन्शन पहिलं यूट्यूबचंच असतं की बापरे काही मेल आला नसेल ना, कोणती निगेटिव्ह कमेंट आली नसेल ना. कितीही कितीही महत्त्वाचं घरातलं काम असेल किंवा कुठं बाहेर गेलो असलं ना तरी त्या यूट्यूबकडे आपलं सारखं व्हिडिओंच्याकडे सारखं लक्ष जात असतं. आणि इथं कन्सिस्टन्सी इतकी महत्त्वाची असते, ते एक महत्त्वाचं आहे. जर कन्सिस्टन्सी आपण मेंटेन नाही केली तर व्हायरल गेलेले व्हिडिओ किंवा आपला चॅनल चांगला चाललेला लगेच धडकन खाली पडतो. मग परत पडलेला चॅनल परत वरती घ्यायला कितीतरी स्ट्रगल करावं लागतं, म्हणजे किती त्रास आहे. हा स्ट्रगल कोणालाच दिसत नाही, फक्त यूट्यूबमध्ये पेमेंट आलेलं सगळ्यांना दिसतं. पण त्याच्या मागं ना एवढं यूट्यूबर म्हणजे एखाद्या क्रिएटरसारखा ट्रेस कुणाला आयुष्यात नसेल, एवढे ते ट्रेस घेऊन जगत असतात. आणि शिवाय घरातले, बाहेरचे जे पाहुणे मंडळी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्यावरनं वेगळंच असं हे असतं की हां काय मग यूट्यूबमधून किती पेमेंट येतं, काय तुझे व्हिडिओ चालतात का नाही, काय तुला कमेंट येतात, बरं आहे आपलं तुम्हाला यूट्यूबमधून पेमेंट येतंय, हे आणि त्यांचं वेगळंच असतं. आणि काही काही वेळा तर असे घरातले म्हणतात, अरे तुला कधी पेमेंट यायचं, जाऊ दे, त्यापेक्षा तू सोडून दे, तू दुसरं काहीतरी कर. म्हणजे किती असं कोणी भेटत नाही की जा नाही ठीक आहे तू यूट्यूबवर व्हिडिओ बनवते ना, चल तुला आम्ही मदत करतो. आणि त्याच्या म्हणजे ह्याच्या या संदर्भात बोलावं ना तर एवढं बोलण्यासारखं आहे ना, बोलावं तेवढं कमीच आहे एखाद्या आमच्यासारख्या क्रिएटरांसाठी. आणि किती म्हणजे बोलण्यासारखं आहे. जरी एखादा यूट्यूबमध्ये काही प्रॉब्लेम आला व्हिडिओच्या संदर्भात किंवा काय, एक 50 ते 100 व्हिडिओ ओपन होतात, नक्की कुणाचा बघायचा, नक्की कुणाला काही प्रॉब्लेम विचारायचा, आणि कुणाला विचारायला गेलं तर ते व्यवस्थित पण सांगत नाहीत. प्रत्येकजण वेगवेगळी उत्तरं सांगत असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये टेकचं जर चॅनल बघायला गेलं प्रत्येकानं वेगवेगळं उत्तर दिलेलं असतं. एवढं कन्फ्यूज होतं की नक्की काय करायचं ते पण कळत नाही. आणि प्लस यांचे कोर्सेस असतात, क्लासेस असतात, ते करावे म्हटलं तर तिथं पण म्हणतात व्यवस्थित शिकवत नाही. मग नक्की क्रिएटरनं काय करायचं आणि कसं शिकायचं? आणि त्यात तुमच्यासारखे व्ह्युजर असतात, ते काहीतरी हेट कमेंट देऊन जातात, त्यावेळेला ते एवढं वाईट वाटतं ना, पण काय करणार, स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचावंच लागतं. आज मोठमोठे यूट्यूबर डायरेक्ट मोठे झाले नाहीत, ते सुद्धा या सगळ्यातून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा हे सगळं फेस करावं लागलं आहे. शिवाय म्हणजे एवढे व्हिडिओ टाकून सुद्धा परत काही चॅनल मॉनिटाईज झाला की एक वेगळाच आनंद झालेला असतो. अरे मी जिंकले, अर्ध यूट्यूबचं जिंकले, चॅनल मॉनिटाईज झाले, एक वेगळाच आनंद असतो. आणि नंतर दुसऱ्या दिवशी लगेच रिव्हेन्यू ज्या वेळेला ॲड होतो ना, सगळ्या आनंदावर विरजण पडतं. अरे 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 तो रिव्हेन्यू बघून तर एवढं टेन्शन येतं ना, नकोच वाटतं, असं वाटतं आत्ताच्या आत्ता यूट्यूब सोडून द्यावं, एवढं रिव्हेन्यू कमी.
एका एका व्हिडिओला एका एका बापरे, इथं एक एक हजार व्ह्यूज, 10-10 हजार व्ह्यूज आणायसाठी किती स्ट्रगल करायला लागतंय आणि देताना रिव्हेन्यू एवढा देत आहेत. मग काय करायचं एवढं, म्हणजे 10-10 तास एकेकानं 2-2 दिवस त्या व्हिडिओवर मेहनत घेतलेली असतो आणि त्याचा रिव्हेन्यू एवढा कमी, तो बघून तर शॉकच पडतो आणि असं वाटतं की नको, हे यूट्यूबच सोडून द्यावं. तरीही कुठंतरी मनात आशा असते, नाही जाऊ दे, होईल एक दिवस सक्सेस, करेन मी पण यूट्यूबमध्ये सक्सेस, का तर माझी स्वप्न आहेत, माझ्या इच्छा, माझ्या आकांक्षा आहेत, कसं पोचणार, मी बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत, जाऊ दे यूट्यूबमध्येच कुठं सक्सेस झाली तर 4 पैसे येतील. मग त्याच्यासाठी स्वतःला मेंटेन करायचं, घराला मेंटेन करायचं, सगळ्यांचं बघायचं, किती किती ट्रेसमध्ये जगावं लागतं एखाद्या क्रिएटरला. आता काय असं अशी अवस्था आहे ना की बसच, तरी पण असू द्या, आपण हार नाही मानायची. मला फक्त तुम्हाला एक यूट्यूब क्रिएटरांची एक सक्सेस तर होतात, पण त्याच्या पाठीमागे ते किती टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये जगत असतात ना, ते सांगायचं आहे. हा व्हिडिओ ज्यांच्या घरी यूट्यूब चॅनल चालवतात त्यांच्यासाठी खास आहे की बाबा तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती असली ना यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असेल तर प्लीज तिला मदत करा. तुम्ही आपल्या घरातल्यांनी सपोर्ट केला ना तरच ते पुढे जाऊ शकतात. कारण हे बघा, बाहेरच्यांचा सपोर्ट तर त्यांना मिळतोच, पण आपले जे नातेवाईक, आजूबाजूचे मित्रमंडळी हे असतील ना, तुमच्या जर कोणी आजूबाजूला यूट्यूबवर एखादीनं सुरुवात केली असेल ना तर खरंच तिला सपोर्ट करा. ठीक आहे, सुरुवातीला तिला नाही काही येत नसेल ना तर तुम्हाला जेवढं जमतंय ॲटलिस्ट तिचा व्हिडिओ बघायचा तरी प्रयत्न करा. तुम्हाला नाही त्यातला व्हिडिओतला काही इंटरेस्ट वाटला ना तर एक चला आपण एखाद्याला मदत केली तर तेवढंच त्याला फायदा होत असेल तर तेवढं तरी ॲटलिस्ट करत जावं. तुमचा एक सपोर्ट त्यांना एक खूप पॉझिटिव्ह एनर्जी येऊन देते. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी यूट्यूब चॅनलवाली म्हणजे ताई असेल तर तिला नक्की सपोर्ट करा, कारण तुमचा सपोर्ट सगळ्यांचा महत्त्वाचा आहे. ती आधी स्ट्रेसमध्ये एवढं जगत असते ना, कारण तिला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून यूट्यूब सांभाळायचं असतं. आणि यूट्यूबवर काय असं फक्त घरामध्ये कसं आपण घरातल्या माणसांना तोंड देऊ शकतो, पण यूट्यूबवर जेवढे व्हिडिओ बघतात ना त्या सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. आणि काही जण तर असे असतात की हां काय सांगते, आम्ही वैतागलो हिजे व्हिडिओ बघून, असे स्किप करणारे तर बरेच जण भेटतात. मग त्या 100 पैकी ना फक्त 10 जण आपल्या मताला सहमत झालेले असतात, बाकीच्या 90 जणांचं आपल्याला निगेटिव्ह व्हायब्रेशन येत असतात, ते सुद्धा सहन करावं लागतं. म्हणजे एवढं स्ट्रगल आहे. आता काही जण असं विचार करतील एवढं स्ट्रगल आहे तर तुम्ही जाताच कशाला तिथे, पण असं पण आहे ना, आयुष्यात स्ट्रगल केल्याशिवाय तर काही मिळत नाही ना, त्यामुळे तर तिथं जायचं आहे. आणि घरी बाहेर जाऊन जॉब करण्यापेक्षा कुठंतरी आम्हाला पण असं वाटतं की जाऊ दे, यातून कुठंतरी 2 पैसे मिळाले, थोडेफार काहीतरी आलं तर आमचंसुद्धा घर, आमचेसुद्धा स्वप्न ध्येयापर्यंत आम्ही पोहोचू शकतो. म्हणून तर हे स्ट्रगल चाललेलं असतं. हा व्हिडिओ इथंच थांबवते. माझ्यासारख्या असंख्य अशा क्रिएटर आहेत, जे यूट्यूबवर आहेत, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ होता की आपण खूप मेहनत करतो आणि ही मेहनत आपली एकमेकांनाच माहिती असलेली चांगली आहे. तुम्ही लोकांच्याकडून, त्यामुळं जे यूट्यूबर आहेत ना त्यांनी एकमेकांना कमेंट्स करताना तरी चांगल्या कमेंट्स करत जावा. का तर आपण ज्या वेळेला एकमेकांना चांगल्या कमेंट्स करू त्याच वेळेला एकमेकांची आपल्याला साथ भेटणार, एक एनर्जी तरी पॉझिटिव्ह आपल्या मनात निर्माण होत असते आणि एकमेकांना सपोर्ट करूया आणि असंच यूट्यूबमध्ये आपण पुढे जाऊया.